सोलापुरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात तब्बल एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाल्याची माहिती समोर येत आहे बाधित सर्व प्रशिक्षणार्थींना तातडीने सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत प्राथमिक तपासात अन्नातून विष बाधा झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून अधिकृत कारण शोधण्यासाठी संबंधित विभाग काम करत आहे मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक दोन रोजी संध्याकाळच्या सुमारास अनेक प्रशिक्षणार्थींना उलटी जुलाब आणि मळमळ होण्याचा त्रास जाणवला त्यानंतर एक प्रशिक्षणार्थी आजारी पडत गेल्याने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले सतरा जणांवर विशेष उपचार सुरू आहेत तर उर् उर्वरितांची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रात सध्या जवळपास चौदाशे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत यापैकी एकशे सत्तर जणांना विषबाधा झाल्याने सोलापूर शहर परिसरात एकच खळबळ उडाली आहे पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे प्रमाणे शेड्यूल साडेपाचला ला सुरू झालेलो होतो आणि जवळपास सहा ते आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास साडे तेराशे पोर प्रशिक्षण घेत आहेत त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतल्यासते एकशे सत्तर पूर्ण मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेला आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास पंधरा पेशंटला सलीन लावलेली ला आहे बाकी सगळे नॉर्मल आहेत ओ पी डी ट्रीटमेंट चालू